जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachibatmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
वन परिक्षेत्र परतवाडा येथील उपातखेडा उद्यान येथील जो भोंगळ कारभार झालेला आहे तीन कोटी रुपयांचा, जे सामाजिक संघटनेचे आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आपले खानजोडे सर, त्यांच्याशी आपण बातचीत करूया की नेमकं प्रकरण काय आहे, कुठे काय घोटाळा झाला आणि जे उपातखेडा जे गार्डन आहे ते तेथील प्रकार काय आहे. आपल्याशी बातचीत करण्यासाठी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे विकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खानजोडे सर आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, नेमकं प्रकरण काय आहे जे उपातखेडा गार्डन आहे तेथील?
उपातखेडा गार्डनची निर्माण जे झालं होतं दोन हजार सोळामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं, जवळजवळ वीस हेक्टर जागा आहे ती. वीस हेक्टर म्हणजे पन्नास एकरच्या आसपास ते उद्यान जे तयार करण्यात आलेलं होतं, ते जे चांदूर रेल्वे रोडवर मालखेड पॅटर्न आहे, तिथं तलावसुद्धा आहे. त्या पद्धतीनं बोटिंग गिटिंग सर्व सुविधासाठी तिथं ते तयार करण्यात आलं होतं. योग संयोग त्या दिवशी एका लग्न सोहळ्याला बोराळ्याला जात असताना आम्ही गाडीनं जात असताना आमची नजर त्याच्यावर पडली. तर ज्यावेळेस आम्ही त्या गार्डनच्या आतमध्ये जाऊन पाहिलं तर आमचं मन इतकं दुखलं, ते पूर्ण तिथलं जे अवाढव्य वास्तव्य, पूर्ण सुकलेली झाडं, ते तिथं जवळजवळ उद्यान म्हटलं म्हणजे जे होतं पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. त्या ठिकाणची परिस्थिती पाहिल्यानंतर जे दुःखद भावना आमच्या मनातून व्यक्त झाल्या त्या आम्ही आमच्या पत्रकार मित्रांच्याकडे सगळ्यांच्याकडे त्या मांडल्या, आम्ही आमच्या लिखाणमधून मांडल्या. त्यानंतर प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर तिथं जवळजवळ तुळस उद्यान होतं, गुलाब बाग होती, त्यानंतर सायकल रस्ता होता, फोकचे काही असे हे होते का विद्यार्थ्यांसाठी. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हटलं म्हणजे आदिवासी जे विद्यार्थी आहे आणि जे पर्यावरण क्षेत्रामध्ये ज्यांना अभ्यास करायचा आहे अशा अभ्यासासाठी ते जैव जैवविविधतापूर्ण असं गार्डन तिथं बनवण्यात आलं होतं. त्या दिवशी गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं का हे गार्डन आता पूर्ण खतम झालेलं आहे म्हणून.
आणि हे गार्डन केव्हा, याची सुरुवात केव्हा झाली गार्डनची?
त्या गार्डनची सुरुवात झाली होती जवळजवळ दोन हजार सोळा सतरापासून. दोन हजार सोळा सतरापासून सुरुवात झाल्यानंतर दोन हजार वीस एकवीसला ते पूर्ण तयार झालेलं होतं. त्या ठिकाणी लोक व्हिजिट द्यायलासुद्धा जात होते. त्यानंतर काही जे प्रशिक्षणार्थी होते, जे सामाजिक वनीकरण किंवा वन परिक्षेत्रामध्ये जे भरती व्हायला जातात वनपाल म्हणून, वनरक्षक म्हणून, त्यांच्यासाठी एक ते प्रशिक्षणाचं केंद्र होतं. पण कालांतरानं आम्ही बघितलं का ते जे यांच्या दुर्लक्ष, वन परिक्षेत्र विभाग परतवाडा आणि सामाजिक वनीकरण यांच्या दुर्लक्षतेमुळे ते पूर्णचे पूर्ण नष्ट झालेलं आहे ते गार्डन. ते गार्डन नष्ट झाल्यामुळे आज तिथं समजून घ्या ना जनावरांसाठी चारा राहिला ना त्या का म्हणते बा पाण्याची व्यवस्था राहिली. तिथं आम्ही चौकीदाराला विचारलं असतं, मी म्हटलं आम्ही स्वतः आम्हाला तहान लागली होती. <clears throat> तहान लागल्यानंतर आम्ही पाणी पिण्यासाठी तिथं मटका बघून आलो तर पाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी इथून तिथं आम्हाला उपलब्ध नव्हतं. तर त्यांना विचारलं आम्ही, त्यांनी आम्हाला सांगितलं की बा इथं म्हणे सोलर जे आहे म्हणे ते सोलर पॅनल पूर्ण तुटलेले आहे म्हणे, पूर्ण बेकार झालेलं आहे म्हणे. त्यानंतर मी म्हटलं इलेक्ट्रिक, तर इलेक्ट्रिक म्हणे साडेतीन लाख रुपयाचं काहीतरी एम एस सी बीचं बिल बाकी आहे, त्यांनी भरलं न भरल्या नसल्यामुळे ते इलेक्ट्रिक बिल न भरल्यानं तिथलं पूर्ण इलेक्ट्रिक सिस्टीम वाया गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे आता झाडाची गथा पाहसान तुम्ही, जे ते गुलाबबाग तुळसबाग जवळ तुळशीच्या सात सत्तर प्रजाती होत्या, त्यापैकी एकही प्रजाती तिथं तुळशी जिवंत राहिली नाही. तर हा सगळा विषय गांभीर्यानं जर यांनी घेतला असता विभागानं तर आज सुंदर एक पर्यटन स्थळ अचलपूर तालुक्यातल्या लोकांसाठी, चिखलदऱ्या लोकांसाठी झालेलं असतं. पण दुःखद घटना हे आहे का सध्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी, वनक्षेत्रपाल यांना यांचा हलगर्जीपणा यांना भारी पडलेला आहे. त्या गार्डनला साडेतीन कोटी रुपयाचा पूर्ण खर्च वाया गेलेला आहे. त्याबद्दल मी सांगतो का जर पगारातून नाही, यांच्या पगारातून गव्हर्नमेंटनं, शासनानं यांच्या पगारातून तो पैसा वसूल करावा, जेणेकरून जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात एक मोठी सीख भेटेल यांना का सुंदर पर्यावरण तयार करण्यासाठी किती जोर लागते, किती तयारी करावी लागते आणि एका क्षणात तुम्ही नष्ट करता. आज तुम्ही ऑक्सिजन पार्क बघत आहे, हे आमच्या एन जी ओचं आहे, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, सार्वजनिक बांधकाम विभाग, याला तीन वर्षापासून निधी नाही आहे, तरी पण आम्ही स्वतः याचा खर्च स्वतःच्या अंगावर उचलून मेंटेनन्स करून पगार देऊन हे जपत आहे आम्ही वनसंपदा. तर हे वनसंपदा जपण्यासाठी यांना सा शासन एवढा निधी दिल्यानंतरही हे वनसंपदा जपून राहिले की नष्ट करत आहे, हे शर्मलायक गोष्ट आहे यांच्यासाठी. आणि शासनानं खरोखर यांच्या पगारातून साडेतीन कोटी रुपये वसूल करावे. धन्यवाद.
हे होते आपल्यासोबत आदिवासी पर्यावरण सामाजिक सा विकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. जे उपातखेडा गार्डन आहे येथील जे वनस्पती जे जे वनस्पत्या पूर्णपणे मृत झालेल्या आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वन परिक्षेत्र परतवाडा यांचं लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे. यावर संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी काय प्रतिक्रिया देतील त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे.